नमस्कार सर्व विद्यार्थी पालकांचे श्री महालक्ष्मी ॲडमिशन काउन्सिलिंग सेंटर, पुणे येथे मी Prof. Sunil Kamble आपले स्वागत करतो. या केंद्रांतर्गत आपण विद्यार्थ्यांना IIT, NIT, IIIT, GFTI, त्याचबरोबर महाराष्ट्रातील इंजिनिअरिंग आणि मेडिकल कॉलेजची माहिती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. Engineering Admission 2025मध्ये आताच मेरिट लिस्ट डिस्प्ले झालेली आहे, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट डिस्प्ले झालेली आहे. तर ही मेरिट लिस्ट कशी पाहावी याचा आपण हा व्हिडिओ बनवत आहे. हे पाहताना आपल्याला सुरुवातीला CET सेलच्या वेबसाईटला यायचं आहे. CET सेलच्या वेबसाईटला आल्यानंतर इथं ॲडमिशन पोर्टल 2025-26वर क्लिक करायचं आहे. 25-26वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं BE BTech दिसेल. BE बीटेकवर क्लिक करायचं आहे. BE बीटेकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं check provisional merit list status, check provisional merit list status त्याच्यावर चेक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दिसेल की तुम्हाला यामध्ये एक असं पोर्टल ओपन होईल. Instruction for the first year under graduate technical course in engineering and technology 4 years and master and technology integrated 5 years admission academic year 2025-26. All the eligible candidate who have submitted application form on or before 14th July 2025 up to 5 PM are considered for the provisional merit list. ठीक आहे, and assign as a merit number. ज्या विद्यार्थ्यांनी 14 जुलै 2025 संध्याकाळी 5 वाजायच्या आतमध्ये फॉर्म सबमिट केलेले आहेत, याच मुलांचे मेरिट नंबर आलेले आहेत. तर मेरिट नंबर चेक करण्यासाठी काय करायचं आहे, तर इथं तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन ID टाकायचा आहे, EN25 जो काय आहे तो टाकायचा आहे आणि त्यानंतर तुमची बर्थ डेट, ती बर्थ डेट यामध्ये द्यायची आहे. आता ही बर्थ डेट दिल्यानंतर तुमच्यासमोर हा असा मेरिट लिस्ट ओपन होईल. आता मेरिट लिस्टमध्ये दोन दिलेले आहेत, your PCM provisional merit list status is आणि दोन आहेत your PCM or PCB provisional merit list status. आता ज्या विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचं आहे, तर इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी ह्या PCM merit लिस्टवर लक्ष द्यायचं आहे. आता यामध्ये वेगवेगळे मेरिट लिस्ट दिलेले आहेत तुम्हाला. PCM state general merit number जो काय आहे हा महत्त्वाचा आहे, हा तुमच्या CET रँकवर आलेला आहे आणि PCM all India merit number हा तुमचा JEEच्या स्कोरवर आलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही इथं पाहू शकता तुमची होम युनिव्हर्सिटी सावित्रीबाई फुले असेल, पुणे युनिव्हर्सिटी आहे, PCMची तुमची कॅटेगरी असेल तर कॅटेगरीचे आहेत, university category OBC merit number आहे, तुमची कॅटेगरी असेल तर त्यामध्ये किंवा SBC असेल तर त्यानुसार इथं मेरिट दिलेलं आहे. यामध्ये आपण ते दोन मेरिट वापरत असतो, तो म्हणजे पहिलं आहे ते स्टेट जनरल मेरिट नंबर जो आहे तो महत्त्वाचा आहे, जो तुमचा CETवर आहे आणि दुसरा मेरिट नंबर आहे तो तुमचा JEEवर आहे. JEEमध्ये 15% कोटा हा JEE मेनच्या माध्यमातून भरला जातो, COEPला 20% कोटा JEE मेनच्या माध्यमातून भरला जातो. त्याचबरोबर CETमध्ये CETमध्ये 65% कोटा हा CETच्या माध्यमातून भरला जातो आणि जेवढेही गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत या सर्व गव्हर्नमेंट कॉलेजला 100% कोटा हा CETच्या माध्यमातून भरला जातो. त्यामुळे कॉलेज लिस्ट तयार करताना तुमचा जो स्टेट जनरल मेरिट नंबर आहे त्याचा विचार करा. त्यानंतर तुम्ही ह्यामध्ये पाहू शकता, ह्यामध्ये इन्स्ट्रक्शन पण दिलेले आहेत तुम्हाला की जसं मी सुरुवातीला सांगितलेलं आहे की हा जो फॉर्म जो आहे हा मेरिट नंबर तुमचा 14 जुलै 2025 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत जे होतं त्यानुसार दिलेला आहे. त्याचबरोबर काही विद्यार्थ्यांना कॅटेगरी क्लेम किंवा काही डॉक्युमेंट्समुळं ओपनमधून मेरिट आला असेल किंवा त्यांना काही करेक्शन करून घ्यायचं असेल तर submission of grievance if any all type of candidate at scrutiny centre, ज्या ठिकाणी तुम्ही फिजिकल स्क्रुटनी करून किंवा ऑनलाईन करून घेतला असेल फॉर्म 20 जुलै 2025 ते 22 जुलै 2025 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. तर 20 ते 22, 20, 21, 22 ह्या 3 दिवसांमध्ये तुमचं जे काही व्हेरिफिकेशन असेल ते व्हेरिफिकेशन तुम्ही करून घ्या, जेणेकरून फायनल मेरिट लिस्टमध्ये तुमची कॅटेगरी फॉर ॲडमिशन जे आहे ते महत्त्वाचं आहे, ते कॅटेगरी फॉर ॲडमिशन येईल. आणि फायनल मेरिट लिस्ट ही 24 तारखेला येणार आहे. आता 24 तारखेला फायनल मेरिट लिस्ट आल्यामुळं 25, 26, 27 चान्सेस आहेत. अजून त्याचं शेड्यूल आलेलं नाही, शेड्यूल आल्यानंतर क्लिअर सांगितलं जाईल. तर 24 तारखेला फायनल मेरिट लिस्ट आणि जनरली स्टेट जे सीट मॅट्रिक्स आहे तो येत असतो. त्यामुळं 25, 26, 27 ह्या 3 दिवस तुमचं मॅक्झिमम चॉईस फिलिंग राऊंड 1चं असणार आहे. त्यामुळं त्या तयारीत राहायचं आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी आता आपली प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आलेली आहे, त्यामुळं आपले कॉलेज लिस्ट बनवायला सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर कमेंट्समध्ये तुमचा काय जो प्रोव्हिजनल स्टेट मेरिट नंबर आलेला आहे तो सुद्धा आम्हाला सांगायचा आहे. त्याचबरोबर संपूर्ण ही जी PDF ज्यावेळी येईल तर या PDFची सुद्धा आपण माहिती तुम्हाला देणार आहे की किती मुलांनी रजिस्ट्रेशन केलं होतं, किती मुलांनी काही केलं होतं, या सर्वांची आपण लिस्ट तुम्हाला देणार आहे. यामध्ये आपण पाहू शकतो 2025मध्ये CETच्या माध्यमातून जर इथं पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल, तर तुमचं सर्व नावासकट इथं लिस्ट येत असते. जशी CETची आहे तशी JEEची येत असते. तुम्ही इथं बघू शकता. तुम्ही याला झूम पाहिजे तर झूम करू शकता. हे लिस्ट जे आहे ते आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तसंच डिस्क्रिप्शनमध्ये आपण व्हॉट्सअप ग्रुपची पण लिंक दिलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना माहिती हवी असेल तर व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातूनही तुम्हाला मिळून जाईल. पेड काउन्सिलिंगच्या आपल्या सीट फुल झालेल्या आहेत, त्यामुळे कुणीही पेड काउन्सिलिंगसाठी नाही, फक्त आपण यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता हा मेरिट नंबर आहे, तुमचा ॲप्लिकेशन ID आहे आणि तुमचे CETचा स्कोर, त्याचबरोबर तुमचं 12वीला PCMचा स्कोर असेल, त्यानंतर तुमचा फिजिक्स, मॅथमॅटिक्स, डिप्लोमा असेल तर डिप्लोमा, 10वी, 10वीचं मॅथमॅटिक्स, 10वीचं सायन्स आणि 10वीचं इंग्लिश, हे सर्व पॉईंट्स कन्सिडर करून तुम्हाला एक मेरिट नंबर दिलेला आहे. यामध्ये पाहू शकता तर 100 मेरिटला जवळपास यावर्षी 8 मुलं आहेत ज्यांचा 100 आउट ऑफ 100 मेरिट आहे. आणि 99%मध्ये जर आपण पाहिलं तर 99%ला आपण इथं पाहू शकतो, थोडंसं लोडिंगला वेळ घेतोय.
तर 99%, 98%ला किती मुलं आहेत ते आपण पाहू. तर यामध्ये तुमचा ID दिलेला आहे, तुमचा नाव दिलेलं आहे, तुमची कॅटेगरी दिलेली आहे, मेल फिमेल दिलेला आहे. तुमची जी काही सर्व माहिती आहे ती या पूर्ण संपूर्ण एका सिंगल PDFमध्ये दिलेली आहे. ही PDF मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मला कमेंट्समध्ये लिस्ट म्हणून पाठवून द्या, तुम्हाला ही लिस्ट तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवून दिली जाईल. त्यामध्ये पाहू शकतो आपण. आता यामध्ये रजिस्टर्ड कॅन्डिडेट किती आहेत ते पाहून घेऊ आपण. लोड घेत नाही फाईल. ठीक आहे. तर या पद्धतीनं संपूर्ण PDF आहे ही तुम्हाला ग्रुपला दिली जाईल आणि ग्रुपच्या माध्यमातून तुम्ही यामध्ये तुमचा मेरिट नंबर पाहू शकता आणि मेरिट नंबरनुसार तुम्ही तुमची लिस्ट बनवू शकता. पूर्वी एवढंच आहे, बाकीची माहिती मी तुम्हाला परत सकाळी एक नवीन व्यवस्थित व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगणार आहे. तर याच्या या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला मेरिट लिस्ट कशी पाहावी, मेरिट लिस्टमध्ये कुठला नंबर पाहावा, हे सर्व आपण माहिती सांगण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता हे ओपन होते पण लोड होत नाही. त्याचा आपण संपूर्ण व्हिडिओ तो नवीन आपण बनवणार आहोत. तर चॅनेलला नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच या चॅनेलला सबस्क्राईब, तसेच हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड्स अँड रिलेटिव्हना शेअर करा. Thank you. भेटू पुढील भागात. धन्यवाद.